वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज: वैरागड जवळील वळण देतो अपघाताला आमंत्रण. आरमोरी तालुक्यातील वैरागड जवळ असलेली वळण ही धोकादायक असून अपघाताला आमंत्रण देणारी आहे. आरमोरी हे तालुका स्थळ असल्यामुळे तालुक्यातील बरेच नागरिक आपल्या शासकीय, खाजगी कामाकरिता जात असतात, परंतु वैरागड जवळ असलेली वळण ही अतिशय धोकादायक असल्याने व वळणावर झुडपी जंगल असल्याने येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना झुडपामुळे समोरच वाहन दिसत नसल्यामुळे अपघाताची दाट शक्यता आहे. संबंधित विभागाने झुडूप साफ करून दिल्यास वाहन समोरासमोर दिसेल व अपघात होण्याची शक्यता कमी होईल. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन वळणावर असलेली झुडपं तोडावीत, अशी परिसरातील वाहनधारकांची मागणी आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.